जय जय राम कृष्ण हरी। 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 जय जय राम कृष्ण।
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. आम्ही घ्यावे तुझे नाम, तुम्ही आम्हा द्यावे प्रेम. तुम्ही आम्हा द्यावे प्रेम, तुम्ही आम्हा द्यावे प्रेम. ऐसे निवडिले मुळी, संती बैसोनी सकळी. संती बैसोनी सकळी, संती बैसोनी सकळी. माझी डोई पायावरी, तुम्ही न धरावी दुरी. तुम्ही न धरावी दुरी, तुम्ही न धरावी दुरी. ऐसे निवडिले मुळी, संती बैसोनी सकळी. संती बैसोनी सकळी, संती बैसोनी सकळी. तुका म्हणे केला खंड दोघांचा विठ्ठला. खंड दोघांचा विठ्ठला, खंड दोघांचा विठ्ठला. ऐसे निवडिले मुळी, संती बैसोनी सकळी. संती बैसोनी सकळी, संती बैसोनी सकळी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा. तुकोबाराय भगवंताला असं सांगतात की भगवंता, आम्ही घ्यावे तुझे नाम, आम्ही तुझं नाम घ्यावं आणि त्याबद्दल तुम्ही आम्हा द्यावे प्रेम. तुम्ही आम्हाला आपल्याविषयीचं प्रेम द्यावं, म्हणजे आपल्याबद्दल जी प्रेम भावना आहे ती आमच्यामध्ये जागरूक करावी. असं अस ऐसे निवडिले मुळी संती बैसोनी सकळी. तुकोबाराय म्हणतात की असा सर्व संतांनी बसून पूर्वीच ठराव केला आहे की आम्ही नाम घ्यावं आणि तुम्ही प्रेम द्यावं, असा आधीच ठराव सर्व संतांनी केलेला आहे. माझी डोई पायीवरी तुम्ही न धरावी दुरी. आणि म्हणून आता मी माझं हे जे मस्तक आहे हे तुमच्या चरणावरती ठेवतो आहे. तुम्ही न धरावी दुरी, मला आता तुमच्यापासून दूर करू नका, असं तुकोबाराय म्हणतात. आणि चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय असं म्हणतात की तुका म्हणे केला खंड दोघांचा विठ्ठला. तुकोबाराय म्हणतात की भगवंता, आपल्या दोघांचा खंड झालेला आहे. खंड म्हणजे करार केलेला आहे. खंड दोघांचा विठ्ठला, तुका म्हणे केला खंड दोघांचा. खंड म्हणजे करार, आपल्या दोघांमधला हा करार झालेला आहे. कोणता करार? तर नामाचा आणि प्रेमाचा. का करार केलेला आहे? तर भगवंता, तुझं जे नाम आहे ते गोड आहे, रूप ही गोड आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. तुझ्याविषयीचं प्रेम मला सर्व काळ असू दे. आणि ही भावना तूच माझ्यामध्ये निर्माण करू शकतो. म्हणून हा झालेला जो खंड आहे तो तू विसरू नकोस. कारण जर प्रेम भावना जर आम माझ्यामध्ये जर जागृत झाली तर त्या तुझं जे नाम आहे ते मी आणखीन आनंदाने घेईन. आणि जर मी ते जर ते नाम घेतलं तर काय होईल, तर मला फक्त इथेच उद्धार होईल असं नाही, आपण तरेल नव्हे ते नवल, कुळ उद्धरील सर्वांची तो. तुझं नामस्मरण केल्याने फक्त माझंच माझ्याच कुळाचा उद्धार होईल असं नाही, तर सर्वांच्या कुळांचा उद्धार होईल. म्हणून तुकोबाराय भगवंताला म्हणतात की आम्ही तुझं नामचिंतन करतो, पण तू भगवंता काय कर, तुझ्याविषयीचं जे प्रेम आहे ते आमच्यामध्ये, त्या प्रेमाची जे भाव आहे ते भाव आमच्यामध्ये वृद्धिंगत कर. आणि काय कर, तर तुझ्या नामामध्ये आम्हाला मन लागू दे आणि तुझ्याविषयीचं प्रेम आमच्या मनामध्ये निर्माण होऊ दे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.